आफ्टरनून चिल्ड्रन गुड आफ्टरनून हाउ आर यू आई एम फाइन यू आर फाइन जेव्हा आपण समूहामध्ये सगळे जण मिळून म्हणतो की नाही तेव्हा काय म्हणायचं आपण काय म्हणायचं वी आर फाय बरोबर आहे पहा आता आपण छानसा एक खेळ खेळणार आहोत कृती करणार आहोत इंग्रजी विषयाचा आवडेल खेळायला oh. पहा या बॉक्स मध्ये मी काही चिठ्ठ्या केलेल्या आहेत आणि या चिठ्ठ्याच्या मदतीने आपल्याला काय करायचं आहे ही कृती करायची आहे तुम्हाला चिठ्ठ्या हो। आणि पहा आता या चिठ्ठ्यावरती मी काही असे शब्द लिहिलेले आहेत काय आहेत शब्द लिहिलेले आहेत मराठीमध्ये आहेत का इंग्लिश मधील आहेत इंग्लिश मधील आहेत की नाही तर आता याच्या मदतीने आपल्याला कसा खेळ खेड़ खेळायचा आहे तो आपण पाहूया आता याला मी पॅक केलेला आहे आणि तुम्ही काय करणार आहात दरवेळेस कुणीतरी एक जणांनी हात घालायचा चिकची -चिक काढायची बाजूला बघून आणि त्यावरचा शब्द सगळ्यांना दाखवायचा त्यावर आधारित अवाक्य सांगायचं चला सुरुवात कुणापासून करू आपण गौरवीपासून गौरवीने डोळे बंद करायचे हात आत मध्ये घालून एकच चिक्की काढायची कोणता शब्द वाचा एपल। आता ऍप्पल पासून तयार होणार वाक्य इंग्लिश मध्ये सांगायचं एका नंतर एका आय लाईक ऍपल हा सांगा आय लाइक हा बरोबर व्हेरी गुड खूप छान त्यानंतर स्वरा हे डोळे बंद करायचे पहा चला दाखवा गो, काई है? वो। गो काय हे गो, गो, गो पासून तयार होणार वाक्य तुम्ही सांगणार आय गो टू स्कूल आय एम गोइंग टू स्कूल बरोबर आहे आय एम गोईंग आय एम गोईंग खूप छान पहा आता मी परत याला हलवणार आहे चला

The rose is white. Very good. Rose is beautiful. Rose is beautiful. Very good. Nice. The next. Me, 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 I, me, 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 I, I me. me Finish. Which one do you want to show I. Very good. Make the sentence with the help of I. આઈ લાઈક આઈ લાઈક એમ આઈ એમ સમીક્ષા આઈ એમ સમીક્ષા વેરી ગુડ આઈ લાઈક ઓરેન્જ આઈ આઈ લાઈક એપલ આઈ લાઈક ચપટી વેરી ગુડ શ્રુતિ આઈ લાઈક આઈ લાઈક આઈ લાઈક કેક આઈ લાઈક કેક આઈ લાઈક આઈ લાઈક સ્ટ્રોબેરી આઈ લાઈક બનાના આઈ લાઈક આઈ એમ મે ભાખરી આઈ લાઈક ભાખરી વેરી ગુડ આઈ લાઈક કેક આઈ લાઈક देणार आहोत mm. हा चला डोळे बंद करायचे नंदिनीने आणि एकच चिठ्ठी घ्यायची आहे चला ती आपल्याकडची नवीन विद्यार्थी तिला पण माहीत पाहिजे किती चला सांगा आय हॅव पेन आय हॅव पेन व्हेरी गुड आय आय हॅव पेन इथे आपल्याला Different types of sentences. I have, have, I have water, water. Bottle. I have water, water. Very good. I have, I have teacher. I have teacher. Very nice. I, I have blackboard. I have blackboard. I have nice, nice. I have me, me, me. Ha, me. Arohi. only one. Very good. Read this word. Play. Sentence with the help of play. I play I play. I, play. I play. I play. I play. I play football. I play football. I play, football. I play, I play, football. Football. I play cricket. I play kho kho. My friend is playing. My friend is playing very good. I like play. I like. Play. Play. I like to play very good. I, play. I like play. Kabadi. I like. प्ले कबर व्हेरी गुड आहोत वैष्णवी वैष्णवी म्हणली नाही ना म्हणून मी तिला देणार आहे आता तुम्ही सगळ्या टी म्हणालात की नाही म्हणून तिला देणार वाचा

ग्रुप ग्रुपमध्ये हा खेळ काय करू शकतो घेऊ शकतो स्वतः वेगवेगळे शब्द मग ते मराठीचे पण घेऊ शकतो इंग्रजीचा पण घेऊ शकतो किंवा अंकाचे कार्ड बनवून सुद्धा यामध्ये टाकून आपण तसाही खेळ घेऊ शकतो म्हणजे या कृतीमधून आपल्याला वेगवेगळ्या कृतींची कल्पना सुचली सुचली वेगवेगळे खेळ आपण अशा खेळामधून घेऊ शकतो छान तुमच्यासाठी जोरात तीन टाळे